मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यातलं ग्रहमान काही राशींसाठी राजयोग घेऊन आला आहे. या राशींना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड यश आणि मनोकामना पूर्तीचा अनुभव येईल. पण कोणता आहे तो राजयोग आणि कोणत्या आहेत त्या राशी, सांगते ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राजयोग कोणता आहे, तर हा राजयोग असणार आहे परिवर्तन राजयोग. आणि या राजयोगाचा लाभ होणाऱ्या राशींपैकी पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे कन्या रास, सहावी रास आहे तुळ रास, सातवी रास आहे वृश्चिक रास, आठवी रास आहे कुंभ रास आणि नववी रास आहे मीन रास. आता नक्की या राशींना लाभ कशा प्रकारचा होणार आहे एक एक करून जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, शुक्राच्या मीन राशीतील प्रवेशामुळे गुरु आणि शुक्र यांचा परिवर्तन राजयोग जुळून आलाय. मीन रास ही शुक्राची उच्च रास मानली जाते आणि एकतीस मे पर्यंत शुक्र याच राशीत असणार आहे. म्हणजेच तुम्हाला या राजयोगाचा लाभ मे महिन्यापर्यंत होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना परदेशातून आर्थिक लाभ मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. विद्यार्थ्यांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रचंड यश अनुभवायला येऊ शकतं. अडकलेले किंवा उधार दिलेले पैसे सुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. कामात येणारे अडथळे दूर केले जाऊ शकतात. कामाचं कौतुक होण्याची शक्यता. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. व्यापार व्यवसायात वेगाने वाढ होऊ शकते. परदेश प्रवासाची संधी हा काळ तुमच्यासाठी घेऊन येतोय. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. बौद्धिक क्षमता सुद्धा तुमची या काळात निश्चितच वाढेल. असे अनेक प्रकारचे लाभ मे महिन्यापर्यंत मेष राशीच्या लोकांना मिळताना दिसतील. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीसाठी हा काळ इच्छापूर्तीचा काळ म्हणू शकतो. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळू शकते. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना बढती आणि उत्पन्नाचं नवीन स्रोत मिळू शकतं. व्यापाऱ्यांना सुद्धा चांगला नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. कष्टाचं फळ मिळेल. इच्छित नोकरी मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. एकंदरीतच काय मघाशी म्हटलं तसं वृषभ राशीसाठी हा काळ इच्छापूर्तीचा म्हणावा लागेल. आता वळूया मिथुन राशीकडे. विविध प्रकारचे लाभ मिथुन राशीला या योगातून प्राप्त होऊ शकतात. प्रेमजीवन आणि वैवाहिक जीवन चांगलं राहील. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. सर्जनशीलता वाढेल. करिअरवर चांगला परिणाम होऊ शकतो. काहीतरी नवीन शिकायला तुम्हाला या काळात निश्चितच मिळेल. सिंहरास.
सिंह राशीच्या लोकांचा आदर आणि सन्मान वाढू शकतो. नोकरी करणाऱ्यांच्या जबाबदाऱ्या वाढू शकतील. या काळात तुम्ही पदोन्नतीची अपेक्षा सुद्धा करू शकता. परदेशात करिअर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. भागीदारीत जे व्यवसाय करतायत त्यांना सुद्धा नफा होऊ शकतो. कुटुंबातील मतभेद जे आतापर्यंत चालत आले होते ते दूर होऊ शकतील आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. कन्या रास. कन्या राशीच्या वैवाहिक जीवनात आनंदी आनंद असेल. नशिबाची साथ मिळेल. व्यवसाय आणि नोकरीमध्ये सुद्धा या राजयोगाचा फायदा होईल. गेल्या काही काळापासून नोकरीत सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येऊ शकतील. पसंतीच्या ठिकाणी बदली होऊ शकते. व्यवसाय विस्तारू लागेल. भागीदारीत केलेल्या व्यवसायात नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. वाहन, मालमत्ता, घर इत्यादी खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तूळ रास. तूळ राशीसाठी काही आनंददायी घटना घडू शकतात. भौतिक सुख मिळू शकतं. मालमत्ता खरेदी करण्यासाठी किंवा गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. घर, वाहन खरेदी करण्याचे योग आहेत. घर बांधण्याचे सुद्धा योग आहेत. घराचे नूतनीकरण सुद्धा तुम्ही या काळात करण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत कुठेतरी प्रवासाला जाण्याचा प्लॅन तुम्ही करणार आहात. उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होण्याचा हा काळ आहे. वृश्चिक रास. शिक्षण असू द्या, करिअर असू द्या, राजकारण असू द्या, सगळ्याच क्षेत्रामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिन्यापर्यंत सकारात्मक परिणाम दिसून येतील. परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळू शकते. राजकारणाशी संबंधित लोकांना मोठं पद मिळू शकतं. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी दिलेल्या जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पूर्ण करण्याची संधी मिळेल. कामात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या युक्त्या उघड होतील, म्हणजेच तुमचे विरोधक नाकाम ठरतील. व्यवसायाच्या उद्देशाने केलेला प्रवास फायदेशीर ठरू शकेल. कुंभरास. कुंभराशीच्या लोकांसाठी हा काळ उत्साहाने भरलेला असेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून तसंच सहकाऱ्यांकडूनही मदत मिळेल. तुमचे जे काही कामातले टार्गेट्स आहेत ते तुम्ही पूर्ण करू शकाल. व्यापाऱ्यांची सुद्धा प्रतिष्ठा वाढू शकते. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. पण त्याचबरोबर तुम्हाला खर्चाकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल, कारण खर्चसुद्धा वाढू शकतो. पण एकंदरीत घरात आनंदाचं वातावरण असेल. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. मेहनतीचं पूर्ण फळ कुंभ राशीच्या लोकांना मे महिन्यापर्यंत मिळू शकतं. कामं वेळेवर पूर्ण होऊ शकतील. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांना चालू आहे साडेसाती, पण तरीसुद्धा मे महिन्यापर्यंतचा काळ त्यांना भरघोस लाभ देणारा ठरेल. शनी साडेसातीचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे, परंतु या राजयोगामुळे दुहेरी लाभ मिळू शकतो. शुभ परिणाम मिळण्यास सुरुवात होऊ शकते. नशिबाची साथ लाभेल. व्यवसायात अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर भागीदारीत करत असलेला तुमचा व्यवसाय सुद्धा चांगला चालेल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. समाजात आदर वाढेल. कामाच्या ठिकाणी प्रगती, पद आणि प्रतिष्ठा या तीनही गोष्टी मिळतील. पगारात वाढ होऊ शकेल. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या लोकांना सुद्धा हा काळ फायदा देऊन जाईल. मानसिक चिंता आणि तणावातून आराम मिळेल.
एकंदरीतच काय तर मीन राशीसाठी मे महिन्यापर्यंतचा काळ सुद्धा लाभदायक ठरू शकतो. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.